बाभळीचं झाड हे नेहमी एकटं असतं, त्याच्या आजूबाजूला कुठलंही मोठं झाड उगवत नाही, ते येऊच शकत नाही. उन्हामध्ये थंडगार सावली देणारं झाड हे बाभळीचंच असतं. उन्हामध्ये हिरवं सुद्धा राहणारं झाड हे बाभळीचंच असतं. त्याच्यामुळे मला प्रश्न पडला की बाभळीला काटे का आले असतील बरं? बाभळीला काटे का आले असतील याचा शोध मला आज लागला. उभं आयुष्य एकटेपणात काढल्यावर सहवासाचा ओलावा कुठून येणार? उभं आयुष्य एकटेपणात काढल्यावर सहवासाचा ओलावा कुठून येणार? तिने प्रयत्न केले नाही तसं नाही, तिची मुळं म्हणे दोन किलोमीटर पर्यंत पसरलेली असतात. का पसरली असतील कळतंय ना? लोकांनी मात्र तिची शुष्क त्वचा पाहिली, कधी न फुलणारं सौंदर्य पाहिलं, वेडं वाकडं रूप पाहिलं, नाही पाहिलं ते तिचं उबदारपण, रखरखत्या उन्हात थंडगार विसाव्याचं मोठेपण. वातावरण कसंही असू दे, सदैव हिरवगार राहण्याचा सेल्फ मोटिवेट मोड. आणि रपून राहिला तिचा चिवटपणा. काहीही केलं तरी कुणी जवळ न करण्याचं दुःख तिला आतून सुकवत गेलं. दुसऱ्यांवर दाखवलेला आपलेपणा, त्या बदल्यात तिला मिळालेली वर्तणूक, तिने ती सर्वांपासून दुरावली. कुणाच्याही आधाराविना आलेला भक्कमपणा तिला आणखीन भक्कम आणि कठोर करत गेला. खरं तर तिने नाही, तिला सोडलं सर्वांनी. मग तिनेही काट्यांची झालर अंगावर ओढून घेतली. ना कुणाचे सोयरे ना कुणाचे वैर, आपण भले नि आपला बाभळपणा. या गद्यात अपवाद फक्त एकच आहे, ते म्हणजे बाभळीचे लिंग. नाहीतर तसं नाहीतर तसं हे सर्व बाभळींना समर्पित आहे. बाभळीचा दुःखाकडे बघण्याचा हा डिफेन्सिव्ह मोड आहे. आता याच्यावरती आपण दुःखाला सामोरं कसं गेलं पाहिजे, तर त्याचा एक दुसरी बाजू आहे. साचलेल्या डबक्यासारखं झालंय आयुष्य, साचलेल्या डबक्यासारखं झालंय आयुष्य. एक जोराचा पाऊस येऊन नदी नाल्यालाही पोचवत नाही, एक जोराचा पाऊस येऊन नदी नाल्यालाही पोचवत नाही, ना रखरखीत ऊन पाडून कायमचा आटवून अस्तित्वही मिटवत नाही.
काय करावं सुचेना, साचलेल्या डबक्यासारखं झालंय आयुष्य. थांबला तो संपला या कानमंत्रावर मोठा झालेलो मी, मला आता हे पटत नाही. बाह्य परिस्थितीवर अवलंबून राहून अनुकूल वेळेची वाट बघणं मला पटत नाही. वाऱ्याची मदत घेऊन मीच सरकतो थोडा थोडा पुढे, वाऱ्याची मदत घेऊन मीच सरकतो थोडा थोडा पुढे, नाहीतर घालतो गवसणी आभाळाला, वाफेचा दव बनवून घे पोटातनी कोसळू दे पहिल्या पावसाच्या रूपात. तहानलेल्याची तहान भागवेन, आसुसल्याची उमेद बनेन, कोसळून परत डबकं बनेन, पण परत डबकं राहणार नाही, परत डबकं राहणार नाही. धन्यवाद.